नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी kagalच्या राजकीय विद्यापीठातील दोन कट्टर मल्ल एकत्र आले आहेत. पालकमंत्री hasan mushrif आणि शाहू ग्रुपचे अध्यक्ष तथा भाजपचे जिल्हाध्यक्ष samarjit ghatge यांच्यात खासदार sanjay mandlik यांच्यासाठी समेट घडून आला आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर kagal विधानसभा मतदारसंघातून महायुतीच्या उमेदवाराला मताधिक्य देण्यासाठी या तिघांचीही बंद खोलीत चर्चा झाली आहे. जवळपास अर्धा तास त्यांची लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराची रणनीती कशी असावी याबाबत चर्चा झाली. सध्या kagal विधानसभा मतदारसंघात महायुतीचे पारडे जड आहे. त्या अनुषंगाने शिवसेनेचे उमेदवार खासदार sanjay mandlik यांना मताधिक्य देण्यासाठी व्यूहरचना आखण्यात आली. kolhapur जिल्ह्याच्या राजकारणात kagalला राजकीय विद्यापीठ म्हणून ओळखले जाते. विधानसभा निवडणुकीत पालकमंत्री hasan mushrif आणि भाजप नेते samarjit ghatge यांचे विळा भोपळ्याचे नाते आहे. विधानसभा निवडणुकांमध्ये दोघेही एकमेकांविरुद्ध शड्डू ठोकून उभे राहतात, हे अनेकांनी मागील विधानसभा निवडणुकीत पाहिले आहे. लोकसभा निवडणुकीसाठी हे दोघेही मल्ल महायुतीत एकत्र आले आहेत. महायुतीचे उमेदवार sanjay mandlik यांच्या विजयासाठी पालकमंत्री मुश्रीफ आणि घाटगे यांनी खासदार मंडलिक यांच्या प्रचारासाठी निवडणुकीच्या रिंगणात एकत्र उतरण्याचा निर्णय घेतला आहे. याच पार्श्वभूमीवर kagal, चंदगड, राधानगरी विधानसभा मतदारसंघातील महायुतीतील प्रमुख नेत्यांचा मेळावा kolhapurातील महाराजा लॉन्स येथे पार पडला. या मेळाव्यानंतर खासदार मंडलिक यांच्यासोबत samarjit ghatge आणि पालकमंत्री hasan mushrif यांनी बंद खोलीत चर्चा केली. घाटगे आणि मुश्रीफ एकत्र आल्यानंतर अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.